सांग कसं जगायचं. निर्मिती Manish Joglekar, दौंड. सांग कसं जगायचं, सांग ना कसं जगायचं? एकमेकांना दोष देत की एकमेकांना समजून घेत? तूच सांग कसं जगायचं? समजला असेल जर खरंच प्रेमाचा अर्थ, समजला असेल जर खरंच प्रेमाचा अर्थ, तर मग गैरसमज, अहंकार, राग आहे ना व्यर्थ. पण जर शिल्लक असेल अजूनही हव्यास, तर मात्र आयुष्यभर दूरच राहू दोष देत एकमेकास. ए सांग ना कसं जगायचं? ए सांग ना कसं जगायचं? एकमेकांना दोष देत की एकमेकांना समजून घेत? तूच सांग. एक वेळ चार शिव्या दे ना तू <laughs> मनातल्या मनातच मला, किंवा अगदी अपराधी पण ठरव स्वतःसोबतच मला. पण लक्षात हेही असू दे की दिल्या शब्दाप्रमाणे केवळ दुःख आणि अपमानाची नुसती जाणीव करून दिली मी तुला. तुझं अधिक नुकसान न होऊ देता मोठ्या मनानं बंधनातून मुक्तच केलंय ग मी तुला. ए सांग ना आता कसं जगायचं? एकमेकांना दोष देत की एकमेकांना समजून घेत? तूच सांग कसं जगायचं? मी ओळखली होती तुझ्या चंचल मनाची गरजवंत प्रीत, पण तरीही वेडे मन माझे गात राहिले तुझेच गीत. मग आठवून भौतिक सुखाचा तुझा लोभ आणि हव्यास मीही सोडून दिला तुला धरून ठेवण्याचा अट्टाहास. ए सांग ना, पण आता कसं जगायचं? एकमेकांना दोष देत की एकमेकांना समजून घेत? तूच सांग आता कसं जगायचं? आता तर तू खरंच खूप हरवून गेलीस. आता तर तू खरंच खूप हरवून गेलीस तुझ्या त्या भ्रामक कल्पना, स्वप्न आणि दिखाऊ खोट्या जगात, की परत यायची इच्छाच जणू विरून गेली सुकलेल्या माझ्या आसवात.
ए, पण सांग ना, आता कसं जगायचं? एकमेकांना दोष देत की एकमेकांना समजून घेत? तूच सांग.